कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्या आणि सख्यांनो? तुम्हाला एक गमतीशीर गोष्ट सांगू का? मी चाललेलं आहे महाबळेश्वर, महाबळेश्वर, महाबळेश्वरला. आता म्हणून आहे ना, अहो माझे मामा मामी महाबळेश्वरलाच राहिलेत ना, तिकडे जॉबला आहेत, म्हणून माम्यांची पॅकिंग चालली. घरचे ताजे ताजे आंबे आणि पपई घेतलेले. मग जाता जाता अंबाबाईचं दर्शन घ्यावं. अहो तोंडोलीची नाही का अंबाबाई आहे ती. तुमच्या सगळ्यांची खूप रिक्वेस्ट होती की आम्हाला मंदिरं दाखव म्हणून. आता जत्रा दिवशी ते शक्य झालं नसतं ना, खूप गर्दी असते. आमचं पण खूप गडबडीमध्ये दर्शन झालं. आज कसं आरामात दर्शन झालं. हा आहे आपल्या अंबाबाई मंदिराचा मेन गाभारा. आणि ती बघा आपली आई कशी मस्त सुंदर केशरी केशरी कलरची साडी नेसलेली आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जी मला माझ्या आजी आजोबांनी सांगितली, आणि माझं काही चुकत असलं ना मला खरं माफ करा बरं का. मला थोडी बहुत आपल्या अंबाबाईविषयी माहिती आहे ना, तीच तुम्हाला सांगत आहे. मला आजोबांनी काय सांगितलेलं होतं, आपल्या अंबाबाईचा जो मेन गाभारा आहे ना दगडाचा, तो कधीच तोडायचा नाही. म्हणजे बाजूला आपण कितीही मंदिर वाढवू शकतो, पण हे मागचं रक्षण करताचं आहे असं मला माहीत वाटतंय. पण मेन गाभारा आहे ना तो कधीच तोडायचा नाही. आणि दुसरी गोष्ट जी कथा आहे ना जुनी, जी चालत आलेली आहे, ती अशी होती की अंबाबाई हे महालक्ष्मीचंच रूप आहे असं म्हणतात. आणि पहिल्या जमान्यात कसं, पहिल्या म्हणजे काळात की असं प्रवासाकरता बैलगाड्या वापरायच्या. मग अंबाबाई हे ना आपली कोल्हापूरवरून आलेली आहे, ती पण बैलगाडीला तिकडून मिरच्या भरून येत होत्या ना, ते बैलाच्या पायामध्ये जो दगड अडकलेला, जो अंबाबाईच्या मंदिराच्या इथं ओढ्यात आहे ना, तो तिथं पडलेला. आणि ती कोणाच्या तरी पुजाऱ्याच्या स्वप्नात आलेली की मी गावात आलेले आहे आणि माझं मंदिर बांधा. अशी ही कथा मी ऐकलेली आहे. जर तुम्हाला पण ह्याविषयी माहिती असेल तर मला सांगा, आणि माझं न चुकत असेल ना तरीसुद्धा मला नक्की सांगा बरं का मंडळी.
किती?
ते भाऊजी नेलेले एक आहे, काय माहित आता ती भाऊजीने गाडी नेली.
हो, डोंगरावर आलो.
कोणत्या पिक्चरचं नाव सांग.
आपण तर डोंगरावर.
अगं बाई नीलम, तू किती फिरते, किती मजा करते असं तुम्ही मला परत बोलाल, पण मला खरं सांगते महाबळेश्वरला जाऊन अक्षरशः कंटाळा आले. कारण का माझे आप्पा म्हणजे मोठे मामा हे महाबळेश्वरला शिक्षक आहेत. म्हणजे महाबळेश्वर वाई आहे ना, तिथे ना शिक्षक आहेत. मग ते ते काय मी लहानपणापासून तिकडे वाई महाबळेश्वरला जाते, त्यामुळं एवढं काय एक्साइटमेंट नव्हती. पण आम्ही सगळे एकत्र चाललेलं ना, त्यामुळं मज्जा येत होते. मामींना सोडायला चाललेलं, मग त्याबरोबर आम्ही पण येणार, आम्ही पण येणार. त्या कारमध्ये मेंढरं भरतात तसे आम्ही खुच्चून भरलेलो एकमेकाच्या मांडीवरती. माझ्या मांडीवर दोन पोरं आणि मामीच्या मांडीवर गुड्डूबाई बसलेली होती. आणि आम्ही रहिमतपूर पुसेसावळी मार्गे, म्हणजे 2.5 2.75 तासाचा आमचा प्रवास होता, आम्ही वाईला पोचणार होतो. गप्पा मारता मारता हसत खेळत आम्ही पोचलो कंदी पेड्याच्या गावात. अहो कंदी पेड्याचं गाव म्हणजे आपलं सातारा, सुप्रसिद्ध कंदी पेढे. एवढे मोठे मोठे पोस्टर होते ना कंदी पेड्याचे लागून. आणि ते पहा, साताऱ्यात पोचलो म्हणजे डोंगर दिसलाच पाहिजे ना. हायवे बघाय नुसता मक्खन मलाई. अहो एवढा कंटाळा पण आलेला, पाय पण दुखायला लागलेले, त्यात भूक पण लागलेली. 2 तास झाले एका गाडीत बसलेलो, वैतागलेलो. शेवटी भाऊडीनं आमच्या गाडी थांबवली आणि थंडगार लस्सी आता पिणार होतं ना मस्कापैकी. कोण ठाकूर पिणार आहेस का? मामी पिते, जाऊ दे मामी. लस्सी.
किती वाजले?
काय पण म्हणा, गावाला ना खाण्यापिण्याचे पदार्थ ना लय जबरदस्त भेटतात. लस्सी एवढी मोठी अशी घट्ट घट्ट होती ना, मलाई मारलेली. आम्हा सगळ्यांना मिशा फुटल्या त्या पण आम्ही डायरेक्ट म्हातार झालो. अहो पांढऱ्या पांढऱ्या मिशा फुटल्या ना आम्हा सगळ्यांना. तुम्हाला मंडळी चकोट्याचे बटर माहिती आहेत का? म्हणजे खारी बटर चकोट्याचे आपल्या सातारा सांगली भागात भेटतात. मुंबई साईडला अजिबात भेटत नाही हो. काय जबरदस्त लागतात. मी आहे ना गावावरून मुंबईला जाताना पिशव्याच्या पिशव्या भरून येते चकोट्याच्या. शेवटीचं एकदा बडबड करत आम्ही वाईला पोचलो. वाईतून महाबळेश्वर 33 किलोमीटर आहे. म्हणजे महाबळेश्वरच्या पायथ्याला ना वाई आहे. मला ना वाई आहे ना जरा मनाच्या कोपऱ्यात आहे हो. जे वाई आहे ना माझ्या जरा ना लाडाच आहे हो. एकतर लहानपणापासून मम्मी पप्पांबरोबर मी वाईला बहुतेक वेळा आलेले. आणि दुसरी गोष्ट मम्मी गेल्यानंतर आहे ना मी माझ्या आप्पांकडे 1-2 वर्ष होती ना, त्यामुळे वाई जरा माझ्या जवळच आहे. आणि दुसरी वाईचा मस्त मोठा म्हणजे प्रसिद्ध तुम्हाला ढोल्या गणपती माहिती आहे का? ते दगडाचं गणपती म्हणजे दगडाचा गणपती आणि दगडाचं सुद्धा मंदिर आहे. बहुतेक आपल्या पिक्चरची शूटिंग आहे ना, दबंग, सिंगम, मराठी पिक्चर, नायक पिक्चर, इथंच पिक्चरची शूटिंग झालेलं आहे. तो आणि मेन गोष्ट आहे ना, आपल्या महाराज, आपले लाडके महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांचे बहुतेक ठसे म्हणजे खूप काही गोष्टी ना तुम्हाला वाईमध्ये आढळून येतील. मला जशी माहिती आहे ना तसं तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. एकदाचा कंटाळा करत करत ढोलगी उचलत उचलत आम्ही पोहोचलो वाईमध्ये. आता ते सामान टाकायचं आहे आणि जसं पुढचं प्लॅनिंग ठरले तसं आम्ही करणार आहे.
ए पदोपदी थांब. ए थांब घे.
फिरायला आलोय म्हणलं आणि एकदम झागूर मागूरमध्ये तयार तर झालं पाहिजे ना. एकदम रापचिकमध्ये आम्ही तिघीजण बहिणी, अहो माझ्या मामाची मुली, मी वगैरे आणि आमच्या मामीसुद्धा. अहो मामीना काय बोलायचं, मामीनी पण अगोदर जीन्स पॅन्ट घातलेली आमच्याबरोबर. परत काय झालं, काय कुठं गडबडलं प्लॅनिंग काय माहीत, ते काढून परत त्यांनी ड्रेस घातला. आता बघा वाईमध्ये ना 7 घाट आहेत, त्यातलं एक घाट आहे ना कृष्णामाई, तिथं नाव दिसतंय बघा. ते घाटाच्या बाजूलाच सोसायटीमध्ये आमच्या मामाचा फ्लॅट आहे, म्हणजे आपांचा फ्लॅट आहे हो. परत एकदा मेंढरं खच्चून भरल्यासारखे आम्ही त्या गाडीमध्ये घुसलो. आम्हाला गाडी कमी पडत होती म्हणून आम्ही गाडीसोबत स्कूटी पण घेतलेली होती. आता तुम्ही विचाराल की एवढं झागूर मागूर तयार होऊन तुम्ही हिरोईनसारखे सगळेजण कुठं चाललाय, एवढा तुमचा जत्रा? तर आम्ही चाललेलो आहे वाईचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं प्रसिद्ध धोम धरणला.
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढते मी.
आई गो मम्मी पडली मी. लाल परी.
नव्हता ती ग, तू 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 बाकी कोण?
मग आज आम्हाला पार्टी पाहिजे. तुम्ही बोलायला लगेच आता तर आली आणि लगेच कुठं निघाली. अहो आम्हाला धोम धरणावरती ना सनसेट बघायचा होता म्हणून आम्ही गडबडीनं पटकन बॅगा बिगा आपटल्या आणि तयार होऊन निघालो.
आहे मेनवली आणि मेनवली इथे आपल्याला नाना फडणवीस आहे ना वाडा, म्हणजे इतिहासकालीन वाडा इथं पण आपल्याला बघायला भेटतो. तुम्हाला मी सांगितलं काय, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इथल्या म्हणजे ते जुन्या जमान्यातले असतात ना बंगले नाही काय बोलतात, वाडे वाडे बघायला भेटतील. आणि प्रत्येक गोष्ट ही दगडाने बनलेली आहे आणि इथल्या इमारती दरवाजे एवढे भारी भारी आहेत ना. आणि आपल्या वाईला ना 7 असे प्रवेशद्वार असतात. म्हणजे पहिल्या जमान्यामध्ये ना, पहिल्या काळी आहे ना, ते संध्याकाळ झाली ना प्रवेशद्वार बंद करायचे, म्हणजे सैन्यापासून दुसऱ्या म्हणजे परप्रांतीयांपासून रक्षण होण्यासाठी ते दरवाजे बंद करायचे. अशी खूप हिस्ट्री आहे हो. तुम्हाला व्हिडिओ सांगता सांगता अपूर्ण पडेल एवढं काही तुम्हाला आपल्या वाईबद्दल सांगण्यासारखं आहे. आणि बडबड करता म्हणजे अर्ध्या तासाच्या अंतरानंतर आम्ही पोहोचलो धोम धरणावरती. काय निसर्ग दिसतोय जबरदस्त.
आम्ही
गोविंदाच्या पिक्चरचे नाही का, हा गोविंदाची तो सोनाली बेंद्रे आणि गोविंद पळत येत होते ना.
अनिल कपूर तर जाणे.
आता मला सांग मामी, हा कुठला रस्ता मुंबईला जातो तेव्हा ती इकडनं मागणं पळत आलेली. इथं आमच्या गंभीर विषयावर चर्चा चाललेली. म्हणजे इथं नाही का जिस देश में गंगा रहता है, गोविंद आणि सोनाली बेंद्रेच्या पिक्चरची शूटिंग झालेली आणि सोनाली बेंद्रे गोविंदाच्या मागं पळत पळत सांगते गंग्या मज्जा असं काहीतरी आहे ना डायलॉग मी विसरली. ती इथं शूटिंग झालेली होती, तो आमचा डिस्कस चाललेला होता. बघा कसलं वातावरण झालेलं जबरदस्त, हवा भुरभुर आणि असं वाटत होतं 3D पेंटिंगमधले असे पिक्चर असतात का नाही, तसलं काही समोर ठेवलेलं असलं डोंगरदरी. आणि इथून पुढे गेले ना आसरे गावापर्यंत, तिथे ना म्हणजे 5 नद्यांचा संगमसुद्धा आपल्याला बघायला भेटतो. आता ह्या 1-2 दिवसात तुम्हाला काय दाखवते ते मला नाही सांगू शकत, पण आज तुम्ही धोम धरण बघून घ्या. हवेचा आवाज ऐकला का, कसली जबरदस्त हवा, ती पण थंडगार. असं उन्हाळा चालू आहे पण असं वाटत होतं स्वेटर आणलं असतं तर बरं झालं असतं, एवढी थंडी वाजायला लागलेली. आणि इथनंच आमचा फोटोशूट म्हणजे पाण्यात भिजायचा प्लॅन होता, पण त्याच्या 1 तास अगोदरच नुसतं आम्ही फोटोवर फोटो सगळ्यांचे मिळून आहे ना अर्ध्या तासात हजारभर फोटो आम्ही काढलेले असते. आमच्या मामी बघा जबरदस्त भारी दिसतात आहे की नाही एकदम. गुड्डू बघा, गुड्डूचा तर सेल्फी काय सुटाना झालाय. प्रियशने गेल्या गेल्या पाण्यात उड्या मारायला सुरुवात केलेली. आता तुम्ही म्हणाल अगं नीलम महाबळेश्वरला गेले तर महाबळेश्वर का नाही फिरायला गेली? अहो महाबळेश्वर तर कायमच फिरते, पण महाबळेश्वर शिवाय पण आजूबाजूला किती तरी गोष्टी बघायला आहे तुम्हाला. म्हणजे 8 दिवस अपूर्ण पडतील एवढं काहीतरी तुम्हाला वाई, महाबळेश्वर आणि पाचगणी ह्या ठिकाणी खूप काही बघायला भेटेल. <laughs> ती पोरांचं फोटोशूट करतात आहे. शंख
मी सांगते आतमध्ये सांग.
डबल शंख आहे का? अरे हा.
मस्त आहे ना? आम्ही आपल्या पोरींना वैतागून आहे ना सनसेट बघायला बसल्या आणि आपल्या दक्षूचं वेगळंच झालेलं आहे. त्याला भिजण्या भिजण्यात कशात इंटरेस्ट नसतो. त्याला फक्त ना शंख शिंपले गोळा करायचे असतात. त्यानं आत्तापर्यंत ना अर्धी बाटली शंख शिंपले गोळा केलेले आहेत. आता आम्हाला ना एवढा आलोय काडमुडी हाडाची काडं करून, तर आवाज सूर्याबरोबर फोटो तर काढला पाहिजे ना. सनसेट बघता बघता असले जबरदस्त फोटो काढले. आणि तुम्हाला जर माझे फोटो बघायचे असतील, तुम्ही मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा. तिथं मी खूप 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 सुंदर फोटो टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. काय सूर्यास्त दिसत होता.
तू का तू हायटेड आहेस?
मी नाही काढणार सारखी सेल्फी. जा. अजून आपलं पिल्लू शंख शिंपले गोळा करण्यातच जमा आहे. त्यांना शंख शिंपले, गारगोट्या, कितीतरी वस्तू जमा केलेल्या आहे. अहो, हेच तर लहानपणाची आठवण असते. त्याला मी लक्षात ठेवणार, बाळा हे बघ तू काय करत होता लहानपणी. त्याला भिजायला सांगितलं तरी पण तो भिजत नव्हता. चिखलात बोटं घालून घालून त्यानं कितीतरी शंख म्हणजे बाटली पण त्यानं त्या नदीतनं हुडकली आणि त्या बाटलीत सगळे शंख शिंपले गोळा करून धुवून व्यवस्थित स्वच्छ पाण्यात भरून ठेवलेले. माझ्यासारखं कोण कोण आहे? खरं खरं सांगायचं, 4 दिवस माहेरला सांगायचं चाललंय म्हणून आणि एक दिवस आहे ना रडून रडून कारभाऱ्याच्या मागं लागून लागून इमोशनल ब्लॅकमेल करून आहे ना एक दिवस वाढवायचा. माझं तर ठरलेलंच आहे, 3 दिवसाचं 4 दिवस करायचं किंवा 4 दिवसाचं 5 दिवस करायचा. अहो मला कसं वाटतं ना, एक दिवस तरी राहावं, एक दिवस राहावं. तसं मी रडून रडून एक दिवस वाढवलेला होता. आणि माझ्या घरच्यांना माहीतच नाही की मी महाबळेश्वरला आले. म्हणजे कारभाऱ्यांना माहीत होतं, बाकी कुणाला माहीत नव्हतं. आता सासूबाईंना हा व्हिडिओ बघितला ना, माझी सालटी सालटी निघणार आहे, ते लक्षात ठेवा बरं का मंडळी. अहो कसलं भारी वाटत होतं संध्याकाळचं वातावरण. प्रियांश तर पाक भिजलेला होता, नागडाउघडा झालेला, त्यानं भावाचा टी शर्ट घातलेला होता. आणि आता भूक पण तेवढीच लागलेली, खेळून बागडून. अहो पोतं काय मस्त असं वायरीची पिशवी भरून आहे ना नुसतं कुरकुरं चिरमुरं काय काय आम्ही खायला नेलेलं, दाबून हाणलं. आणि संध्याकाळचं येताना असलं भ्या वाटत होतं ना, डेंजर दिसतंय. रे सखी न, ये तो ट्रेलर था, ट्रेलर टेलर, हा टेलर था, पिक्चर अभी बाकी आहे. अजून आपल्याला रापचिक धमाकेदार काय काय बघायचंय पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.